मंगळवारी सुप्रीम कोर्टाचा ऐतिहासिक निर्णय आला. आम आदमी पक्षाचे उमेदवार कुलदीप कुमार यांना चक्क सुप्रीम कोर्टाने चंदीगडचे महापौर असल्याचं जाहीर केलं. एकीकडे आम आदमी पक्षाच्या नेत्यांचा आनंद द्विगुणित झालाय, तर दुसरीकडे भाजपाचं तोंड मात्र बारीक झालंय. अखेर काय होतं या सुप्रीम कोर्टच्या निर्णयामागचं प्रकरण? नमस्कार, मी आपणा सर्वांचे एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये परत एकदा स्वागत करतो. पुढे जाण्याआधी हा व्हिडिओ नक्की बघा. यात दिसणारा व्यक्ती आहे अनिल मसीह. या संपूर्ण प्रकरणात सुप्रीम कोर्टनं जर कुणाला सगळ्यात जास्त लाथाडलं असेल तर ते अनिल मसीहलाच. उघड उघड बॅलेट पेपरची छेडछाड केल्याचं स्पष्टच CCTV फुटेजमध्ये दिसतंय. कोण आहे नक्की अनिल मसीह? चंदीगड महापौर इलेक्शनमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मसीह यांना नियुक्त केले होते. मात्र जर पार्श्वभूमी तपासली तर लक्षात येतं की भाजपाशी अत्यंत निकटचे संबंध आहेत या महाशयांचे. भाजपाच्या मायनॉरिटी मोर्चाचे जनरल सेक्रेटरी पद यांच्याकडेच आहे. चंदीगड निगमच्या 9 नामनिर्देशित सदस्यात मसीह एक होते. त्यांची नियुक्ती देखील चंदीगडचे माजी महापौर भाजपाचे अनुप गुप्ता यांच्या सल्ल्यानुसारच झाली होती. या निवडणुकीत खरं तर पहिल्यापासूनच सगळं जरा संशयास्पद वाटत होतं, कारण इलेक्शनची तारीख 18 जानेवारी आणि नेमकं अनिल मसीह आजारी पडले आणि तारीख पुढे ढकलण्यात आली. मात्र आपचे उमेदवार कुलदीप कुमार यांना जरा काळंबर वाटलं आणि त्यांनी हायकोर्टात धाव घेतली. कोर्टाने 30 जानेवारी रोजी इलेक्शन घेण्याचे निर्देश दिले. इलेक्शन झालं, वेळ आली निकालाची. निकाल लागला. भाजपाचा उमेदवार मनोज सोनकरला 16 तर आप काँग्रेस युतीच्या कुलदीप कुमारला 12 मतं मिळाली. भाजपाचा उमेदवार जिंकला, पण यात युतीची 8 मतं मसीहने अमान्य केली होती. मिळालेल्या मतपत्रिकेवर सही शिक्क्या व्यतिरिक्त इतर खुणा आहेत म्हणून अमान्य केला असं कोर्टात सांगण्यात आलं. मात्र मसीहने स्वतः बॅलेट पेपरचे छेडछाड केल्याचं क्लिअर CCTV footage आपण बघितलंय. या प्रकरणात निर्णय देताना chief justice of India Chandrachud म्हणाले, निवडणूक अधिकाऱ्याने केलेलं हे कृत्य त्यांच्या अधिकाराच्या बाहेर तर आहेच, शिवाय निवडणूक सारख्या लोकशाही मुळावर हल्ला करणं ही लोकशाहीची हत्याच आहे. आपचे उमेदवार कुलदीप कुमार यांनी पुन्हा निवडणुका घेण्याची मागणी केली होती. मात्र कोर्टाने सांगितलं की मूळ निवडणूक प्रक्रिया न्याय पद्धतीने पार पडली आणि ती पुन्हा घेण्याची गरज नाही. मात्र निकालावेळी आम आदमी पक्षाला मिळालेली 8 मतं जी अमान्य केली होती ते कुलदीप कुमार यांची असल्याने त्यांना एकूण 20 मतं मिळाली. त्यामुळे चंदीगड महापौर हे कुलदीप कुमार असतील असं कोर्टानं सांगितलं. कोर्टाचा निर्णय आला आणि आम आदमी पक्षाचे नेते जणू भाजपावर तुटूनच पडले. अरविंद केजरीवाल यांनी एक्स वरून कोर्टाच्या या कठीण काळात लोकशाही वाचवली म्हणून आभार मानले. शिवाय ते असं म्हणाले की भाजप म्हणतो आम्हाला हरवणं अशक्य आहे, तर ते चुकीचं आहे. ऐक्याने भाजपाला हरवता येईल. आता या विधानात किती सातत्य आहे ते येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत कळेल. मात्र अपेक्षा ठेवू की यावेळी पुन्हा लोकशाहीवर हल्ला होणार नाही.
कारण जेही कृत्य आता झालंय ते नक्कीच लोकशाहीसाठी तर हानिकारक आहेच. सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय भाजपासाठी येणाऱ्या निवडणुकीत नक्कीच बदलाचे संकेत देणारा ठरतोय. लोकांचा रोष वाढला की निर्णय बदलायला वेळ लागत नाही. अंततः आपण एका लोकशाही प्रधान देशामध्ये राहतो आणि लोकशाही वाचवणं हे आपले कर्तव्यच आहे. पुढील येणाऱ्या लोकसभेचा निर्णय यायचा तेव्हा येईल, पण तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.